नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण करणार आहोत खोबऱ्याची बर्फी.
ओलं खोबरं घेतलेलं आहे मी इकडे. ओलं खोबऱ्याचीच आपण वडी बघणार आहोत, मस्त अशी बर्फी. तर ओलं खोबरं मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि एक चमचा साय आणि एक चमचा दूध असं एकत्र करून फेटून घ्यायचं. आता पॅन हलकासा गरम झाला की मी आपण बारीक केलेलं जे खोबरं आहे ते टाकलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. साखर किती घ्यायची, जेवढं खोबरं असेल त्याच्या निम्मी आपल्याला साखर लागणार आहे. म्हणजे बारीक केलेलं खोबरं जर दोन वाट्या असेल तर एक वाटी साखर असं प्रमाण ठेवायचं. ते साखर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण साय आणि दूध एकत्र फेटून घेतलेलं ते टाकायचे. त्यामुळे साखर तर पटकन विरघळायला मदत होतेच, पण त्याची चवसुद्धा छान येते. व्यवस्थित मिक्स करून तुम्ही बघितलं की हलकंसं पाणी सुटायला लागलं आहे आणि नंतर ते घट्ट व्हायला लागतं. साखर विरघळते, ओलसर होतं सगळं मिश्रण आणि नंतर परत घट्ट तयार व्हायला लागतं. एवढं सगळं होईपर्यंत एकसारखं ते मिश्रण आपल्याला हलवत राहायचं आहे. हातात घेऊन मी थोडंसं चेक करते तर बघितलं तो गोळी तयार होते आहे आणि एकदम घट्ट असं चिकट असं मिश्रण झालं आहे. आता सेट करायचं आहे. तर सेट करण्यासाठी मी एका थाळीला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावरतीच आपल्याला म्हणजे हे आपण खोबऱ्याच्या बर्फीसाठी मिश्रण केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. इकडे बघा मी सगळं टाकते. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ना ते एकदम पटपट करायची. एकतर उलटण्याने ते सेट होत नाही, चमच्याने करा किंवा जास्त असं भाजत नाही, हाताने सेट करायचं. कारण व्यवस्थित जर तुम्हाला सेट करायचं असेल ना तर अगदी हाताने छान येतं, चमच्याने किंवा उलटण्याने व्यवस्थित होत नाही. ट्राय करा, झालं तर ठीकच आहे. मी हाताने केलं आणि थोडंसं थंड झालं, त्याच्या वड्या अशा पडतील असं वाटलं की तुम्ही ते हळूहळू कट करा. एकदम जर इकडून तिकडं असं ओढायला गेलात ना तर ते खराब होणार, खराब होणार म्हणजे निघणार नाहीत व्यवस्थित. तर मी इकडे व्यवस्थित हलक्या हाताने कट करून घेतलेल्या आहेत थंड झाल्यानंतर. आणि ते बघा मस्त अशी आपली वडी तयार आहे. छान होतात, याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही आहे, मस्त होतात. आणि जरी तुम्हाला असं वाटलं की तुमच्या वड्या सेट होत नाहीत तर काय करायचं, परत ते मिश्रण पॅनमध्ये टाकायचं आणि परत परतून घ्यायचं. जोपर्यंत त्याच्यातला ओलावा सगळा संपत नाही, एकदम चिकटसर असं मिश्रण होत नाही तोपर्यंत ते परतत राहायचं. त्याने वड्या परफेक्ट होतात. तर आपल्या मस्त झालेत, तुम्ही बघितलं. थोड्याशा ओलसर आहेत पण अजून थंड छान चांगल्या थंड झाल्यानंतर एकदम खुसखुशीत होतात त्या आणि कलरसुद्धा पांढरा शुभ्र होतो.
मस्त झालेल्या आहेत. रक्षाबंधन आहे तर तुम्ही ह्या वड्या नक्की ट्राय करा.